माता. प्रगट लीला करुणी जडमूड उद्धरियले, जडमूड उद्धरियले. कीर्ती ऐकुणी आणि चरणी मी लोटले. चरण प्रसाद मोहामध्ये अनुभवले, नजरे अनुभवले. तुझ्या सुरानंदले तव चरणा भेटले. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ आळू, आरती ओ आळू, चरणी ठेवून माता. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार, सहज जाळियला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती, स्वामी उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश रूप, स्वयंप्रकाश रूप तव देखियसी मोठी. कापुराची वात ओवाळू तुझा, समर्था ओवाळू तुझा. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार, सहज जाळियला. कुंठन गेले, दूषण गेले, काजरी गेली, समर्था काजरी गेली. निजानंदे तनु, निजानंदे तनु तव पायी ओवाळी. कापुराची वात ओवाळू तुझा, समर्था ओवाळू तुझा. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार, सहज जाळियला. आनंदाने भावे कापूर आरती घेती, समर्था आरती घेती. पंचतत्व भाव, पंचतत्व भाव तनु पायी अर्पियती. कापराची वात ओवाळू तुझा, समर्था ओवाळू तुझा. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार, सहज जाळियला. भाविक ब्राह्मण मंदिर चरण गोळ्या प्रेमे आनंद पूजन भावे वाई नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णापुरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. ॐ यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ते हनाकं महिमाः सञ्च यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजाधिपत्यमयं समन्तपर्यायीशा सार्वभौमा सार्वायुषान्दा परार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराशि तदग्रेशो श्लोको वीतो मरुताः परिवेष्टारो मरुतस्यावसन्त्वे आहिक्षतस्य कामग्रे विश्वे देवाः सभासदा इति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. अत्रिसुताय विद्महे अनुसयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. इति मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि. नमस्कारं करोमि. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. स्वामी ओम सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उघडुनी मनीचे हित तुझ वद कवना जाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती उजशील देऊ. हृदयी वससी परी नज दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना जाऊ. उत्तीर्ण नव्हे तव उपकार जरी, तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी अपर नश्वर, मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना जाऊ. कोण कुटिल मी कमल कार्य मम, जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल, समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना जाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची, तळमळ कशी साहू. निरसुनी माया धावी अनुभव, प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना जाऊ. वद कवना जाऊ. वद कवना जाऊ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा कडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम. सर पुढे.
स्वामी या ठिकाणी आता दर्शनासाठी एकच ओळ करा, व्यवस्थितपणे करा. आणि ही ओळ दर्शन घेतल्यानंतर असा फेरा मारून पाठीमागच्या बाजूला तिथं जिना आहे, त्या जिन्यानं तिकडे खाली जाते. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपण बघताय मंदिराचं बांधकाम चालू आहे. हे बांधकाम चालू असल्यामुळे आता या ठिकाणी तो आपली थोडीशी गैरसोय होत असेल तरीही थोडंसं आपण जाणून घ्या. तसेच आता या ठिकाणी बांधकाम चालू असल्यामुळे आपल्याला कोणाला त्याच्यामध्ये दान करायचं असेल तर आपण पेटीमध्ये किंवा त्या ठिकाणी सौंदेकर साहेब बसले त्या ठिकाणी पावती फाडून ते दान करायचे.
उशीर आलीस? तुम्ही उशिरा आला.
परस्पर कोणाच्याही हातात रोख पैसे देऊन दान झालंय असं समजू नका.
मी आले हो, म्हणूनच विचारलं तुला उशीर आलीस. अशाच की मी आम्ही तिकडे जाऊन आलो मंदिरात.
पावती घ्या किंवा पेटीत दान करा.
पोरी अशाच की रूमवर काहीतरी बडबड करत बसल्या, वेळ झाला मग.
तसेच आता या ठिकाणी वैयक्तिक प्रसाद हा कोणाला वाटायचाच नाही शक्यतो या ठिकाणी, कारण वैयक्तिक प्रसाद जर वाटायला लागले तिथं खूप लांबपर्यंत लाईन जाते, कारण तिथं सळ्या.